तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अधिपती विचार करत असतो. तो एकटा स्वतःशी बोलत असतो आणि म्हणत असतो की काय काय स्वप्न बघितली होती मास्तरीणबाई आपण दोघांनी मिळून, आपल्या संसाराला आपलीच नजर लागली की काय. तर इकडे अक्षरा तिच्या आई बाबांना म्हणत असते की आई, आपण खूप पुढे गेलोत, आपण भुवनेश्वरी मॅडमच्या विरोधात तक्रार केली आहे. तर इकडे ही इराणी भुवनेश्वरीला फोन केलेला असतो आणि ती म्हणत असते की ताई, तक्रार मागे घ्यायला गेलेली आहे. तर भुवनेश्वरी म्हणते की काय, आणि तिला जरा शॉकच बसलेला असतो की आता अक्षरा तक्रार मागे घेते की काय. ती खूपच टेन्शनमध्ये असते. तर इकडे इराही घाबरलेली असते आणि इकडे अक्षरालाही खूप वाईट वाटत असतं की तक्रार केलेली आहे म्हणून ती खूप टेन्शनमध्ये असते. तर अधिपतीही खूप विचार करत असतो असं आपल्याला पाहायला भेटते. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.